धार्मिक कार्यक्रम हा शक्यतो सात दिवसांचा असतो. त्या निमित्तानं आदरणीय साहेबांच्या आठवणी, त्यांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा आदर्श पुढच्याही पिढीला कायम राहावा म्हणूनही या कार्यक्रमाचं आयोजन आपण करतो. आपल्याला कल्पना आहे की दोन वर्षापूर्वी त्यांचं पहिलं पुण्यस्मरण झालं, ते रामायणाचार्य ढोक महाराज यांच्या कीर्तनाने आपण तो कार्यक्रम साजरा केला. द्वितीय वर्षी सराला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्या रसाळवाणीतून आपण भागवत कथेचं श्रवण केलं. तोही कार्यक्रम सात दिवस होता आणि म्हणून चालू वर्षी सुद्धा सात दिवसाचा कार्यक्रम आपण करावा आणि त्या निमित्ताने साहेबांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक या कार्यक्रमाची आठवण पुनरुज्जीवित करावी हाही त्यामागचा उद्देश आहे. आपल्याला कल्पना आहे की सत्तर वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये साहेबांच्या राजकीय जीवनाचे अनेक पैलू तुम्हाला माहीत आहेत. वेळोवेळी आपण त्याचं मंथन केलेलं आहे, लेख पण लिहिलेले आहेत. पण साहेबांचं आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य जे आहे त्याची चर्चा फारशी होत नाही आणि हल्ली तर राजकीय चर्चेपेक्षा सामाजिक आणि आध्यात्मिक चर्चेची जास्त समाजाला गरज आहे असं आम्हाला वाटतं. आपल्याला एक माहिती, अनेक माहितीचा संग्रह आमच्याकडे आहे, परंतु त्यातली एक दोन तीन उदाहरणं मी फक्त आपल्याला वानगी दाखल देऊ इच्छितो की ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये बॅरिस्टर अंतुले यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये असताना साहेब जेव्हा तिसऱ्यांदा आमदार झाले तेव्हा ते रायगडावर गेले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीला थोडीशी कुठेतरी दुरुस्तीची गरज आहे. त्यांनी सरकारला काही सांगितलं नाही, कुणालाही काही सांगितलं नाही, स्वतः जाऊन त्या छत्रपती शिवरायांच्या समाधीची दुरुस्ती केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जेव्हा फार मोठा दुष्काळ पडला तेव्हा आमच्या महिला, मुले, शाळेतली मुले कुपोषणग्रस्त व्हायला लागली. तेव्हा सत्याग्रही साप्ताहिकाचे संपादक डॉक्टर कुमार सप्तर्षी यांना बरोबर घेऊन त्यांनी जवळके येथे एक महिनाभर अन्नदान अन्नछत्र चालू केलं. संपूर्ण तालुक्यामध्ये धान्य गोळा करायचं, गहू गोळा करायचे आणि असं सकस अन्न त्या विद्यार्थ्यांना आम्ही पुरवलं, कारण तो कुपोषणाचा काळ होता, दुष्काळाचा काळ होता, ते एक सामाजिक कार्य होतं. त्यानंतर जेव्हा जेव्हा संकट आली, दुष्काळ आला, किल्लारीचा भूकंप आला, तेव्हा त्यांनी फार मोठं कार्य इथं केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या कोपरगाव तालुक्याचा प्रश्न हा मुख्य हा शेतीचा प्रश्न आहे आणि शेतीशी निगडीत पाण्याचा प्रश्न आहे. आपला पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय शेतीचा प्रश्न सुटणार नाही आणि शेतीचा प्रश्न सुटल्याशिवाय शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये संपन्नता येणार नाही, हा विचार त्यांनी पक्का मनाशी बाळगून एकोणीसशे पन्नास साली जेव्हा एक फेलोशिप घेऊन ते अमेरिकेला गेले आणि सुटाबुटातले शंकररावजी कोल्हे ज्यावेळेला अमेरिकेमध्ये फिरत होते त्यावेळेला भारताच्या पहिल्या राजदूत पंडित नेहरूंच्या भगिनी विजयालक्ष्मी पंडित यांची आणि त्यांची भेट झाली. त्यांनी जेव्हा त्यांची माहिती पुरस्कार विचारले, चौकशी केली, तेव्हा विजयालक्ष्मी पंडितजी म्हणाल्या की कोल्हे, तुम्ही जरी आज शिकलेले असले, शेतकऱ्यामध्ये बी एस सी ॲग्री झालेली मुलं फार कमी आहेत, तुम्हाला आपल्या देशामध्ये जाऊनच कार्य करावं लागेल. आपला देश नुकताच स्वतंत्र झालेला आहे, शेतकरी विपन्न अवस्थेमध्ये जीवन जगतो आहे, मा देशामध्ये भुकेचा प्रश्न आहे, तुम्ही शिकलेले शेतकरी आहात, तुम्ही भारतामध्ये जा आणि कार्य करा. सुटाबुटातले शंकररावजी कोल्हे भारतात आले आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. सुटाबुटातले शेतकरी असू शकत नाही, म्हणून त्यांनी सुटाबुटातला आपला पेहराव बदलून टाकला आणि कडक मसराई धोतर, नेहरू शर्ट आणि गांधी टोपी हा शेतकऱ्यांचा पेहराव घेऊन ते आयुष्यभर कार्य त्यांनी केलं. मला महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य चळवळीच्या सुरुवातीच्या काळातली आठवण होते की एकोणीसशे नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी जेव्हा आफ्रिकेतून आले तेव्हा गोपाळकृष्ण गोखले त्यांना म्हणाले की त्या आफ्रिकेमध्ये काय करतो आहेस, आपला देश दारिद्र्यामध्ये खितपत पडला आहे, या देशाला सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याची गरज आहे, तुला इथं काम करावं लागेल, पण पहिला हा मा देश पाहून घे. आणि जेव्हा भारत भ्रमण जेव्हा महात्मा गांधी करू लागले तेव्हा एकोणीसशे सतराच्या चंपारणच्या लढ्यामध्ये महात्मा गांधी गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांना ज्ञान सांगू लागले, मार्गदर्शन करू लागले की या इंग्रज सरकारविरुद्ध आपल्याला सत्याग्रहाची चळवळ करावी लागेल, संविधानिक कायदेभंगाची चळवळ करावी लागेल, त्यासाठी रस्त्यावरची आंदोलनं करावी लागेल, जेलमध्ये जावं लागेल.
हे बोलत असताना शेतकऱ्याच्या घरातून एक आवाज आला की बापू हे ठीक आहे, तुम्ही सांगताय रस्त्यावरती जाऊन आंदोलन करावं लागेल, पण आम्ही रस्त्यावर यायचं कसं? आम्हाला तर अंगभर कपडा सुद्धा नाही, आमच्या अंगावर घालायला कपडे सुद्धा नाही. बापूंनी काही विचार केला नाही, घरी गेले. सुटाबुटातले गा-, गांधी, बॅरिस्टर गांधी सुटाबुटातला कपडा काढून घेतला आणि एक संपूर्ण पंचा घेऊन आयुष्यभर त्यांनी स्वातंत्र्याची चळवळ चालवली. इंग्लंडच्या गोलमेज परीक्षेला गोलमेज परिषदेला आणि तिथल्या राजांना भेटायलाही ते पंचा नेसूनच गेले. त्यांना सिक्युरिटीने प्रवेश नाकारला, पण ते म्हणाले हा माझ्या भारतीय जनतेचा पेहराव आहे, मी याच्यात बदल करणार नाही, राजे मला भेटणार असतील तर ठीक नाही, मी परत जातो. आणि अशा महात्मा गांधींचं आचरण त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये केलं आणि शेतकऱ्याच्या पेहरावामध्ये ते जेव्हा लागले तेव्हा त्यांना कळलं की या देश आपला संपन्न परिसर आहे, आपली सुपीक जमीन आहे, परंतु आपण अवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये आहे, आपल्याला पाणी नाही, पाण्याचा प्रश्न आपल्याला हाती घ्यावा लागेल. आणि त्यासाठी मग मुकण्याचं धरण साडेचार टी एम सीचं साडेसात टी एम सी केलं. भाम भावली मुकणे आणि भाम भावली वाकी आणि मुकणे साडेदहा टी एम सीची धरणं ही मराठवाड्यासाठी आहे, ती कोपरातून जाणार आहे, कोपरासाठी त्याचा काही उपयोग नाही. मग साडेचार टी एम सीचं धरण साडेसात टी एम सी करा, तीन टी एम सी पाणी कोपराला द्या आणि प-, कोपरातून जाणाऱ्या पाण्यावर दहा टक्के वाटा हा कोपराला द्या, त्यांनी सरकार पुढे मांडला. गोदावरीचं खोरं हे तुटीचं खोरं आहे, पश्चिमेचं पाणी पूर्वेला आणावं लागेल, हा प्रस्ताव सरकारी दबावात जेव्हा त्यांनी मांडला, विधानसभेत मांडला, पक्षामध्ये मांडला, तेव्हा सरकारने जे चितळे कमिशन नेमलं ते चितळे कमिशन इथं बोलवलं, त्यांच्यासमोर जे प्रेझेंटेशन केलं की आम्हाला हे तुटीचं खोऱ्यात पाणी आणल्याशिवाय कोपराचा आणि मराठवाड्याचा आणि नगर नाशिक जिल्ह्याचा प्रश्न सुटणार नाही. चितळे कमिशननी कोल्हे साहेबांचे मुद्दे मेन्शन केले, तो अहवाल सरकारला सादर केला आणि सरकारने तो अहवाल जसाच्या तसा स्वीकारला. सांगण्याचा मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो, सामान्यांचा प्रश्न येतो, गोरगरिबांचा, दलितांचा, उपेक्षितांचा, वंचितांचा प्रश्न येतो, त्यावेळेला मी कोणत्या पक्षात आहे, मी आंदोलन केलं तर सरकारला काय वाटेल याचा विचार त्यांनी कधी केला नाही. शेतकऱ्यांना जादा दरानं कर्ज मिळतं ते रिझर्व्ह बँकेने ते कमी केलं पाहिजे म्हणून मोर्चा काढणारे शंकररावजी कोल्हे, दुधाच्या आंदोलनामध्ये वाडीवरे नाशिकला जाऊन दुधाचे टँकर अडवणारे शंकररावजी कोल्हे, कांद्याच्या प्रश्नासाठी, ऊसाच्या प्रश्नासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी, शेतीच्या प्रश्नासाठी रस्त्यावरून आंदोलन करणारे शेत शंकररावजी कोल्हे ज्यावेळेला समाजाने पाहिले त्यावेळेला नव्वद टक्के वेळा स्वतःच्या पक्षाचं सरकार होतं, त्यांनी सरकारच्या नाराजीचा विचार कधी केला नाही, त्यामुळे त्यांना अनेक वेळाला राजकीय परिणामाला तोंड द्यावं लागलं, राजकीय अडचणीला सामना करावा लागला, परंतु हे ध्येय त्यांनी कधी ठेवलं नाही. आणि त्याच्यामुळे अनेक सामाजिक चळवळी त्यांनी उभ्या केल्या. पत्रकार बंधूंपुरतं जरी सांगायचं ठरलं तरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला जेव्हा हिंगणीचा बंधारा बांधून पूर्ण झाला तो गोदावरी नदीवरचा पहिला बंधारा होता. गोदावरी नदीवरती केटीवर पद्धतीचे बंधारे असावेत का नाही याच्यावर प्रतिवाद होता, कारण कोल्हापूर टाईपचे बंधारे फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या वारणा, भोगावती, पंचगंगा या छोट्या छोट्या नदीवरतीच यशस्वी होऊ शकतात. गोदावरीसारख्या नदीवरती की जिथं फ्लड सिच्युएशनमध्ये तीन लाख साडेतीन लाख क्युसेक्स डिस्चार्ज असतो, हा बंधारा सक्सेस होऊ शकणार नाही. पण ही सगळी टेक्निकल बाजू त्यांनी सरकारला पटवून दिली, सरकारची मान्यता दिली आणि सरकारमार्फत कुठलीही वाट न पाहता संजीवनी कारखान्याने पहिला हिंगणीचा बंधारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला बांधून पूर्ण केला. मग मंजूरचा बंधारा बांधला, मग सड्याचा बंधारा बांधला, सरकारला ती भूमिका पटली. मग त्यांनी पुणतांब्याचा बंधारा पाडला, कोळपेवाडी कारखान्याला भूमिका पटली, मग त्यांनी मायगावचा बंधारा बांधला, मग त्यांनी कारणाचा बांधा बंधारा बांधला. पण केटीवरची मालिका गोदावरी नदीमध्ये सुरू करण्याचा प्रथम जो पुरस्कार त्यांना द्यावा लागेल तो शंकररावजी कोल्हे यांना द्यावा लागेल. आणि त्यातून दीड टी एम सी पाणी निर्माण झालं, तीन टी एम सी पाणी हे मोकळ्यातून निर्माण झालं. आणि हिंगणी बंधाऱ्याचं जलपूजन जर तुम्हाला सांगायचं झालं तर लोकसत्ताचे त्यावेळचे संपादक माधव गडकरी यांच्या हस्ते त्यांनी त्या जलपूजन त्याचं केलं. कुठल्याही नेत्याला न बोलवता लोकसत्तेचे संपादक की मुंबईमध्ये लोकसत्तेचा खूप बोलबाला असतो, आपले विचार मुंबईच्या शहराच्या लोकांनी गेले पाहिजे, माधवरावजी गडकरी यांच्या हस्ते ते जलपूजन केलं. त्यानंतर मराठी पत्रकार संघाची जेव्हा मागणी होती पुण्यामध्ये की मला आम्हाला एक पत्रकार भवन असावं, कोल्हे साहेब नव्वद एक्क्याण्णवमध्ये जेव्हा महसूल मंत्री झाले, वरुणराजे भिडे जेव्हा महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष होते, तेव्हा पुण्यामध्ये जे पत्रकार भवन दिलं ते आत्तापर्यंत सगळ्यात मोठं पत्रकार भवन पुण्यामध्ये आज त्या एस एम जोशी फाउंडेशनच्या शेजारी आज आपल्याला दिमाखाली उभा आहे. कोपरगाव तालुक्यातल्या पत्रकार संघासाठी जागा असावी, त्यांची स्वतःची इमारत असावी म्हणून सम कुलकर्णी, सुरेश रासकर, सी बी गंगवाल, चंपा कपिले ही सगळी जुनी पत्रकार मंडळी एकत्र करून त्यांनाही जागा देण्याचं काम, निधी देण्याचं काम त्यांना केलं. म्हणून त्यांनी पाण्याच्या प्रश्नामध्ये, शेतीच्या प्रश्नामध्ये, सामाजिक प्रश्नामध्ये, शिक्षणामध्ये, आता शिक्षणामध्ये तर आता हे सगळं सांगायची आवश्यकता नाही की शिक्षण क्षेत्रामध्ये किती मोठं काम आज सुरू झालेलं आहे. संजीवनी स्वतंत्र युनिव्हर्सिटी आज आपल्याकडे तयार झाली आहे आणि शिक्षणाचं फार मोठं हब इथं तयार झालेले आहे. आपली जर ऐकण्याची तयारी असेल तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या कोपरगाव तालुक्याला आणि शहराला फार मोठं पोटेन्शियल आहे. त्याचं कारण एक आहे की कुठलीही शहरं वाढवायची असली तर जनतेला सुविधा पुरवाव्या लागतात आणि त्या सुविधा प्राधान्याने पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, उद्योगधंदे जर आले तर त्या तालुक्याचा विकास होतो. मला असं वाटतं की कोपरगाव तालुक्याला आणि शहराला फार मोठं पोटेन्शियल आहे. समृद्धीचा महामार्ग इथून गेला आहे, चेन्नई ते सुरत हा महामार्ग आता शेजारून चाललेला आहे.
शिर्डीसारखं एक मोठं आध्यात्मिक केंद्र आहे आणि कोपरगाव शहराला खूप मोठं पोटेन्शियल आहे. आणि हे सगळं त्यांनी लक्षात घेऊन या शहराला, या परिसराला, या शेतकऱ्याला, या सहकाराला काय द्यावं लागेल, पुढच्या पिढीसाठी, त्याच्या पुढच्या पिढीसाठी काय द्यावं लागेल, हे विजन त्यांनी ठेवलं आणि जे कार्य उभं केलं त्यांच्या निर्वाणानंतर हे सुरू राहावं. जनतेला, नवीन पिढीला हल्ली आपल्याला कल्पना आहे की माहीत नसते, जाणीव नसते. व्हॉट्सअपमध्ये रंगलेले, फेसबुकमध्ये रंगलेली आजची तरुण पिढी हे आदर्श घ्यायला तयार नाही, स्वीकारायला तयार नाही, माहिती घ्यायला तयार नाही. त्यांच्या पुढे हा विचार जावा. आणि आध्यात्मिक याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण देशभर सध्या रामनामाचा गजर घुमतो आहे, परंतु आम्ही जी काही करपे, सोनालीताई करपे यांची काही रामकथा ठेवलेली आहे, तिचं मुख्य कारण आहे की राम हे आमचे आदर्श आहेत. राम हा एक आदर्श राजा आहे, राम हा आदर्श पती आहे, राज राम हा आदर्श देव आहे, राम हा सगळ्यांचा आदर्श आहे. आणि त्याचं जे आदर्शपण आहे ते आम्ही स्वीकारावं. आणि त्यासाठी सुद्धा आम्ही रामनामाचा जप आणि आम्ही रामनामाचा उल्लेख कुठल्याही वेगळ्या हेतूसाठी करत नाही, तर एक भक्ती म्हणून करतो, श्रद्धा म्हणून करतो. आणि त्याच्यासाठी सुद्धा हा सोनालीताई करपे यांचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्याची माहिती आता केशवरावजींनी दिलेली आहे. असा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, कोल्हे साहेबांच्या आठवणी निरंतर ठेवण्यासाठी आपण पत्रकार बंधू याला खूप मोठी मदत करू शकता. याला व्यापक प्रसिद्धी द्यावी, या मागचा हेतू आपण जनतेला कळू द्यावा. त्यासाठी चांगल्या प्रकारचं लिखाण सोशल मीडियामधून, प्रिंट मीडियामधून आणि प्रत्यक्ष पत्रकारितेमधून द्यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, या शो ह्या कार्यक्रमाचा दर्जा उंच न्यावा, या एका अपेक्षेने आम्ही आपल्याकडे पाहत आहोत. आपल्याला त्यासाठीच आम्ही पाचारण केलेलं आहे. दवाखाना सुरू केला आहे, महिला चिकित्सा उपचार असे अनेक. हे बघ, कोल्हे साहेब, बिपिन दादा, भैया कोल्हे, स्नेहलताताई कोल्हे यांची एकेकाचे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम जर सांगत गेलो तर त्याला खूप वेळ लागेल. आपला विषय विषयाचं थोडं अंतर होईल. तेव्हा आठ ते तारीख आठ आठ तारीख ते सोळा तारखेमध्ये महिला चिकित्सा आणि सर्वरोग निदान शिबिर, महिला निदान रोग निदान शिबिर हे सुद्धा कार्यक्रम त्यावेळेला कार्यक्रमात चालणार आहे आणि सोळा ते तेवीस मध्ये पण ते चालणार आहेत. तो असा हा कार्यक्रम सोळा तारखेला सुरू होईल. सोळा तारखेला
यानी आठ ते सोळा तारीख तो कार्यक्रम.
सोळा तारखेला हा कार्यक्रम जेव्हा सुरू होईल तेव्हा एक भव्य मिरवणुकीने ती सुरुवात होईल आणि तेवीस तारखेला त्याची सांगता होईल, कार्याचं छेदन होईल आणि चोवीस तारखेला साहेबांची जयंती आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन त्याची शोभा वाढवावी अशी मी विचारधारा ट्रस्टच्या वतीने, सर्व कारखान्यांच्या संचालकांच्या वतीनं, कर्मचाऱ्यांच्या वतीनं, कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.